नमस्कार, कशा आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आणि मस्त राहा, मजेत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आत्ता वाजलेत I think 4:30 वाजलेत आणि आता मी मशीन चालू केलेली आहे. चला तुम्हाला प्रोडक्शन दाखवते. मशीन चालू केलेली आहे मी. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की ऑटोमॅटिक मशीनचा हाच एक फायदा आहे की तुम्ही थोडंसं साईडला उठू शकता, आजूबाजूला 2 मिनटं जाऊ शकता. लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे हे. आणि आता ना एक कस्टमर येते, म्हणजे एक ताई येत आहे व्हिजिटसाठी. त्या मला वाटते 2-3 महिने झाले माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि त्यांनासुद्धा त्यांच्या घरी असा व्यवसाय चालू करायचा आहे, तर त्यासाठी ते आता व्हिजिटसाठी येणार आहे. पण त्यांचा व्हिडिओ मी काही काढणार नाही, शक्यतो त्यांना आधी विचारणार, त्यांना जर ओके असेल तर मी काढेल, नाही तर मी नाही काढणार, कारण की बऱ्याच जणांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही आणि मीच शक्यता घेत नाही. मी माझं माझं सांगते असंच फक्त तुम्हाला की असं असं आहे म्हणून मी शक्यता व्हिडिओ घेतच नाही. कॉल इन्क्वायरीसाठी एवढे येत आहेत ना, भरपूर येत आहेत. तर तुम्हाला आता दाखवते मी इथं आपलं बरंचसं प्रोडक्शन आता तयार आहे. मला आज 6000 द्रोण द्यायचे आहेत, म्हणजे 2 बॅग द्यायचे आहेत, 3-3 हजाराची एक बॅग आहे. तर 6000 द्रोणची आज ऑर्डर आहे, तर द्यायचे आहेत. हे बघा एवढं साठलेलं आहे आणि इथे आपण तयार करून आता मी लाईव्ह होते, एक 10 मिनटं लाईव्ह आले आणि तेवढ्यात मला कॉल आले की त्या ताई येणार आहेत आणि बाकीचे पण कॉल चालू. म्हटलं आता काय करू म्हणून लाईव्ह बंद करून टाकली. 5च मिनटं लाईव्ह आले आणि तेवढ्यात कॉल चालू झाले. 5च मिनटं आले फक्त, जास्त वेळ नाही आले. बघा इतकं द्रोणचं हत्ती डोंगर साचलेला आहे आपला. आता हे ना गोळा करायचे आहेत, असे गोळा करून घ्यायचे आहे. हे मशीन चालू झाल्यापासून ना आम्ही रोज चालवतोय, म्हणजे मध्यंतरी बंद होतं थोडंसं मशीन, त्याचा जो बेल्ट आहे ना तो तुटला होता, तर त्यामुळे ते बसवणं झालं नाही, म्हणून मग मध्यंतरी बंद होतं मशीन. आणि होलसेलच्या ऑर्डर तर खूप आहे, तुम्हाला काय सांगू आता, पण मी तितकं प्रोडक्शन काढत नाही, त्यामुळे मग मला कव्हर होत नाही होलसेलचं द्यायला. होलसेलच्या ऑर्डर आहेत मला बऱ्यापैकी, म्हणून मी जास्त करून रिटेलमध्ये देते. आता होलसेलचं कसं असतं की क्वांटिटीमध्ये द्यावे लागते आणि क्वांटिटीमध्ये म्हणजे डायरेक्ट 20 गोण्या, 50 गोण्या, 40 गोण्या, 100 गोण्या अशी ऑर्डर द्यावी लागते, म्हणून मग मी कमी देते, इतकं जास्त देत नाही. अजून बघा एक फोन येतोय सारखा, असंच होतं, फोन चालू असतो. आता मी इथं हे लावते जरा, नाही का कॅमेरा माझा ना लगेच हात दुखून येतो. कॅमेरा लावते.
आता तुम्हाला व्यवस्थित दिसेल नाही का? ओके, आता इथून दिसतंय? हां, चला इथून दिसते मशीन म्हणजे नाही का? हां, तर बघा आता दोन्ही मशीनी दिसत आहेत तुम्हाला आणि ही मशीन सुद्धा दिसते आणि पॅकिंगचं सुद्धा माझं पण काम चालू राहील आणि तुमच्याशी बोलणं पण होईल, तेवढा ब्लॉग पण बनवणं होईल आपला. म्हणून म्हटलं चला स्टँडला लावला ना कॅमेरा, ट्रायपॉडला लावलं ना की तेवढं बरं येतं. ते हातात पकडला की माझा हात दुखून येतो, म्हणून मला जमतच नाही जास्त करून ते हातात कॅमेरा पकडून. मगाशी मला रोल चेंज करायचा होता तर ते स्पॅनरनी ओपन करायचं होतं, मी हाताने ते स्क्रू फिरवायला लागले, माझ्या हाताला थोडासा त्रास झाला. ते म्हणले की स्पॅनरने फिरव, एवढे डोकं चालत नाही का म्हणले तुमचं, स्पॅनरने का नाही फिरवलं म्हणून. हे भरपूर प्रोडक्शन आता मला बराच वेळ चालू ठेवायचं आहे, हे खूप प्रोडक्शन काढायचं आहे, कारण की 3000 द्रोण तयार व्हायला कमीत कमी आपल्याला 2-2.5 तास तरी लागणार आहेत. 2.5 तासामध्ये 3000 द्रोण तयार होतात, 2.5-2.75 तासामध्ये, तर तितका वेळ लागणार आहे आता आपल्याला. म्हटलं चला मशीन पण चालू करून ठेवूया आणि तोपर्यंत त्या ताई पण येतील, मग त्यांना पण माहिती देणं होते. जवळच राहतात ते, काहीतरी 10-15 किलोमीटरच्या अंतरावरती राहतात. त्यांना म्हटलं बऱ्याच दिवसांचं चाललं होतं त्यांचं यायचं यायचं यायचं, मग आता त्यांना लोकेशन पाठवलं, या म्हटलं तुम्ही व्हिजिटसाठी. मग कसं रनिंगमध्ये त्या पण बघून जातील, मशीन पण बघून घेतील रनिंगमध्ये आणि त्यांना पण दिसेल. मग असा इतका वेळ देते मी, एवढा वेळ देते माहिती आहे का, अशी माहिती द्यावी लागते तेव्हा कुठं समोरच्याला कळतं. आता काही लोक एवढी माहिती देत नाहीत, नुसतं फक्त काय करतात मशीने विकायचं काम करतात आणि झालं. आणि मग ते आज सकाळी पण एका ताईंचा कॉल आला मला, अहो ताई म्हणे मी एका ठिकाणी इन्क्वायरी केली आहे पण तिथं अशी अशी फसवणूक करते. तर तुम्हाला सांगू का मी फसवणूक जे म्हणजे मला त्यांची नावं माहिती आहे पण मी नावं घेतच नाही कोणाची, कारण उगाचच नको कोणाच्या पोटावर पाय द्यायला नाही का. ज्याला त्याला आपापल्या परीनं करायचंय करू द्या, मला काय बोलायचं नाहीये कोणाबद्दल. तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा म्हटलं काम. मला पण म्हणत होते ते आमच्यासोबत काम करा असं तसं, म्हटलं मी नाही बाबा, नको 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 नको. कलर कसा दिसतोय मशीनीचा? खूप स्क्रॅच पडले होते त्यामुळे हा कलर मारला मगाशी. चांगला दिसतोय, थोडा वेगळा दिसतोय ना आता. आता येतीलच ते इतक्यात, बघू आता त्यांचा व्हिडिओ घ्यायला जमला तर घेऊया, नाहीतर नाही, नाहीतर मग मी फक्त माझ्या साईडला चालू ठेवेल. तुम्ही हे करायचं बघायचं.
असं काहीतरी करायचं. शक्यतो घेणारच मी घेत नाही, माझेच व्हिडिओ टाकते, मी कोणाचे टाकतच नाही जास्त. कामा रिलेटेड त्यांना नको वाटतं म्हणून मग, नाही तर नाही. हे काय होतं, हे वेस्टेज मटेरियल असं काढून घेतलं ना, हे द्रोण ना गोळा करायला सोपी जातात. म्हणून आम्ही काय करतो, पहिलं हे वेस्टेज मटेरियल जे आहे ना हे काढून घेतो. हे असे वेस्टेज मटेरियल जे आहे ना हे काढून घेतो आणि मग पटापट पटापट आपले द्रोण गोळा करत राहायचे. काही जास्त जड नाही, हे नाही जात, अवघड नाही जात, जड अवघड नाही जात, पटापट होऊन जातात. मग असं ते मटेरियल मध्ये मध्ये आलं की मग डिस्टर्ब होऊन जातं, म्हणून मग असे पटापट पटापट गोळा करायचे आणि करायचे. चालू आहे ना काम त्याचं त्याचं बघत बसायचं आपण फक्त. असं थोडासा पेपर इकडे तिकडे सरकला की मग उठावं लागतं. पेपर सरकतो ना अधून मधून थोडासा, तिथून स्क्रू वगैरे लूज झाला, बॅक साईडने आहे ना ते रोल लावलेला, तिथून स्क्रू वगैरे लूज झाला की मग उठावं लागतं. नाही तर चालू आहे आपलं, त्याचं त्याचं काम करते ती मशीन, <laughs> मी इथं बसून जाते आपलं. चांगलं आहे ना, छान असतं. आज मी केसांना मेहंदी लावली. तुम्हाला सांगते, काम चालू झाल्यापासून म्हणजे कमीत कमी मला वाटतं काहीतरी एक वर्ष झालं असेल मी केसांना मेहंदी नव्हती लावली, आज लावली मेहंदी. आता मी इतकं लक्ष देत नाही, तरी बरेचसे जण म्हणतात मला केस खूप हे झालेत, म्हणजे आधी खूप काळजी घ्यायची मी केसांची, आता घेत नाही एवढी काळजी जास्त. पहिलं खूप काळजी घेत होते, आता फक्त कामामध्ये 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 डोकं असतं माझं, बाकी नाही कशामध्ये. आधी मी स्वतःकडे खूप लक्ष द्यायचे, आता वेट वाढलंय थोडंसं. <laughs> त्यानंतर वेट वाढलं म्हणजे जेवण वगैरे जास्त जातं त्याच्यामुळे वाढलं असेल काय माहिती. आता वेट वाढलंय, त्यानंतर परत केसांची काळजी घेत नाही. कधी कधी तर 8-8 दिवस विसरते, 4 दिवस 5 दिवस कुठं बाहेर जायचं असलं तर मग विसरते.